समाजातील प्रत्येक घटकाला कोणत्याही माध्यमातून सेवा देण्यासाठी एक ध्येयवादी दृष्टीची आवश्यकता असते. आपल्या जीवन कार्याचं अवलोकन या समाज कार्यातूनच होत असते. केलेल्या कार्यातून समाज घटकाला मिळणारी सेवा ही मनाला समाधान देणारी ठरते. असेच काही कार्य आमगाव विधानसभा क्षेत्रात माजी आमदार संजय पुराम यांनी समाजसेवेची कास धरली आहे. मागील चौदा वर्षांपासून त्यांनी सामाजिक ध्येय बाळगून रुग्णांना मोफत वैद्यकीय उपचार व दृष्टीदोष रुग्णांना शस्त्रक्रिया करून मदत करीत आहे. तर युवकांना प्रेरित करत रक्तदान या कार्यातून सामाजिक दायित्व निर्वाह करीत आहे. त्यांच्या सामाजिक ध्येयपूर्ती कार्यात त्यांच्या पत्नी समाज कल्याण सभापती सविता पुराम ही त्यांच्या कार्याला उभारी देत आहे. यावेळी त्यांनी आदिवासी दुर्गम भागात सालेकसा येथे दृष्टीदोष वैद्यकीय उपचार व शस्त्रक्रिया उपक्रम राबवले होते. या मोफत उपचार व दृष्टीदोष रुग्णांना शस्त्रक्रिया व मोफत चष्मे वितरण करण्यात आले. यावेळी या उपक्रमाला अनेक गणमान्य पुढारी व मान्यवरांनी हजेरी लावून त्यांच्या कार्याला वाहून घेतले. maharashtra T V twenty four साठी यशवंत मानकरची रिपोर्ट, आमगाव.